नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, हे आहे केमली कंपनीचं लोडआउट. हे थायमेथॉक्झाम प्लस लॅमडा सायलोथ्रिनचं कॉम्बिनेशन आहे. जसं सिंजेंटाचं आलिका तसं लोडआउट आहे. हे केमली कंपनीचं आहे. हे आजच माझ्या शॉपमध्ये अवेलेबल आहे, फ्रेश स्टॉक आहे. 250 ml, sorry 200 ml, 500 ml, 1 litre या पॅकिंगमध्ये अवेलेबल आहे. एकदम स्वस्त रेटमध्ये आहे. हे सोयाबीनवरती चक्री भुंगा, मावा, तुडतुडा, फुलकी, खोडाळी, आळी यावर वापरलं जाणारं कीटकनाशक आहे. हे कपाशीवर, सोयाबीनवर, इतर सर्व भाजीपाला पिकावर, फळवर्गीय पिकावर याचा वापर करू शकता. सर्व प्रकारच्या रसशोषक किडीसाठी वापर याचा करू शकता, आळीसाठी करू शकता. अतिशय योग्य दरामध्ये उपलब्ध आहे केमली कंपनीचं लोडआउट. लागलं तर नक्की माझ्या खाली नंबरवरती कॉल करा, तुम्हाला अतिशय योग्य दरामध्ये तुमच्या घरपोच दिलं जाईल. याचा वापर जर कोणी केला असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक कीटकनाशक सोबत कंपनी लेबल क्लेम देत असते, त्याचा लेबल क्लेम बघूनच आपण कीटकनाशक वापरले पाहिजेत. कीटकनाशक फवारताना स्वतःची तर काळजी घेतलीच पाहिजे, पिकाचीही काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी ही आपलीच असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.